हे जाऊ का रे? येऊ गावात जाऊन मग.
का बरं चाललं गावात?
काम आहे जरा.
आणि तुम्हाला माहित नाही का आपल्याला जायचंय?
कुठं?
अहो माझ्या माहेर जायचंय, कार्यक्रम आहे ना, सांगितलं ना तुम्हाला मी कालच.
अरे आता 10-15 पूर्वी एकदा गेलतो ना, सारखं सारखं काय कार्यक्रम लावले रे तुम्ही?
काय सारखं सारखं, आता कार्यक्रम बोलवतं जावंच लागेल ना.
ओक मला औषध मारा जायचंय, तू काही जास्त सांगू नको मला.
मी एवढं आवरून बसले, आता जायचंय आपल्याला, चला.
तुला कोण सांगितलं आवरायला?
कोणी सांगितलं म्हणून? तुम्हाला कालच म्हटलं जायचंय म्हणून.
मी तुला काल पण म्हटलं होतं, मला यायचं नाही, तुला जायचं असलं तू जातो या पद्धतीने. आणि पहिली गोष्ट इथं काम करतो, बाकी नको सांगू कार्यक्रमात मला.
काम तर रोजचेच आहे.
रोजचे नाही तर काय करते काय माहिती तेव्हा रोजचे कार्यक्रम म्हणते.
हा, माझ्या माहेरी जायचं म्हणलं का तुमच्या पोटात दुखतं, आणि स्वतःच्या बहिणीची तर म्हणले असते तर लगेच आता गेले असते तुरतुर पळत.
नाही नाही, आता लयच पोटात दुखायला लागलंय माझ्या, कसं करू?
हा ना, दवाखान्यात जाऊ का असं नका बोलू, चला आवरा पटकन, जायचंय आपल्याला.
दवाखान्यात जाऊ का? मी येणार नाही बरं का, तुला सांगतो. काय करायचं
काय येणार नाही, यावंच लागल तुम्हाला.
काय करायचं ते कर.
सकाळी उठून सगळं काम आवरलंय मी, जाऊन संध्याकाळपर्यंत वापस येऊ आपण, चला.
अरे तिथं किती रानात वाटोळ चाललंय, औषध मारायचंय म्हणतो, तुला सांगितलं कळत नाही का रे एकदा?
तुमच्या रानात तर रोजच राहतं ना काम.
मला यायचं नाहीये, मी चाललो गावात. तुला
काय चाललो, जायचंय बरं का आपल्याला.
माय मागं नको येऊ बरं, तुला आधीच सांगतोय.
काय नको येऊ, जायचंय म्हणून तुम्हाला समजत आहे का नाही?
अरे नाही म्हणलं कळतं तुला एकदा तर?
काय नाही म्हणलं जायचंय, चावीच देणार नाही.
तू तुला काय करायचं कर.
जायचंय म्हणलं समज नाही का तुम्हाला?
मूर्ख आहे का रे, तुला सांगितलं कळतं का एकदा?
काय मूर्ख आहे, तुम्हाला कालच म्हटलं जायचंय.
तू चावी दे इकडं.
मी नाही देत चावी. मी एवढं आवरून बसली तर म्हटलं आता जाऊ आपण तर.
हा दे, येतो तर दे.
काय दे, मी नाही देत, तुम्ही पटकन आवरून चला.
अरे नाही यायचं मला तुझ्याकडे.
काय नाही यायचं, काय आईन बाप,
ते तो आईन बाप तसले काय सारखे 15 दिवसाला कार्यक्रम काढतात काय माहिती काय कार्यक्रम आहे तुमच्याकडे आता?
काय कार्यक्रम तुम्हाला विचारून काढतील काय ते आता कार्यक्रम?
हा मला विचारलं असतं, मी सांगितलं असतं थांबव घालून 2-4 दिवस.
हा सांगितलं, उलट उलट नका बोलू, जा बरं कपडे घाला आणि चला पटकन.
नाही म्हणलंय ना, तू चावी दे इकडं.
मी नाही देत चावी तुम्हाला, नाही म्हणलं समजतंय का?
अरे दे म्हणलं कळतं का
चला आवरा, तुम्हाला जायचंय म्हणले तुम्ही.
तुला? सांगितलं कळतं का एकदा?
मला नाही कळत तुम्हाला म्हंटले ना मी,
लय लाडात नको येऊ बरं का, चावी दे म्हटलंय तुला.
मी नाही देत चावी.
अरे दे म्हणलं, चावी दे ना इकडं, काम आहे ना.
घ्या तुमच्या चावीला का सोनं लटकलेलं आहे का? जा निघा, मी पण जाते एकटीच.
मूर्ख, सांगितलं कळा नुसतं माहेराला जायचं, माहेराला काय कार्यक्रम बरं सारखं. तुला सांगितलं कळतं का? थांब म्हणून घरी एकदा तर.
काय कळतं का तुम्हाला? चला म्हणलं तर येत नाही तुम्ही. चालले मी,
तो घरी थांब, अय घरी थांब म्हणलं कळतं का तुला? मूर्ख बाई. अय घरी ये ना,
जा.
तुला कळतं का सांगितलं? तो तो कोणाच्या गाडीत चालले दुसऱ्या. ही बाईच ना चुकलेली निवळ, हे असेच करीन. हिला तर सांगितलं कळतच नाही, नुसते कार्यक्रम कार्यक्रम पाहिजे हिला, धुरळा सगळा.
काचा का लावलं?
काचा का लावले? कळलं का काचा?
अहो कोण आहे तुम्ही? गाडी थांबवा, गाडी थांबवा हो दादा, गाडी थांबवा.
गाडी ओरडू नका बघ, आपण टाकेल इथंच.
ओरडू नकोस, ओरडू नकोस.
आवाज नाही पाहिजे.
काढून घ्या पटकन ये.
चले गळ्यातले काढ, चल.
नाही नाही, मी नाही देत गाडीतलं.
लवकर दे, चल.
नाही देत का? हे बघ इथंच का आपण टाकेन असे. कळलं का?
ए सोड,
सोड काय सोड, हे इकडे चल, हे बघ हे बघ हे बघ, गळ्यातले काढ चल.
काढ लवकर, चल.
कोण आहेत पण तुम्ही?
कोण आहे म्हणजे काय भाऊ बंद काय तुझे?
ए बाबा गाडी थांबव, मी आरडाओरडा करेन बरं, गाडी थांबव.
गाडी
आवाज बंद कर. घ्या काढून पटकन.
काढ पटकन लवकर. लय ओरडते का तू? हा काढशील का?
हाताने काढून देत असेल तर ठीक.
हे बघ चाकू येणार देव, हालायचं नाही. काढ चल.
चल, सोड सोड, चल दे पटकन.
देते, थांब थांब. दिलं ना,
गळ्यातलं दे.
गळ्यातलं घे सगळं.
मूर्ख समजते का?
हे नाही निघत, राहू दे एवढं.
नाही नाही, दे, चल लवकर.
कापून काढू का?
काढ लवकर, चल.
सोड, ते काढलं ना सगळं, सोड आता.
गाडी थांबव, गाडी थांबव. चल उतर, उतर लवकर.
चोर चोर, अहो ऐका ना, माझं सगळं लुटलं त्याने, सगळं नेलं, अंगठ्या सुद्धा नेल्या.
काय झालं? कोण होती? कोणाची गाडी होती?
काय माहिती कोण होते, हे पण सगळं नेलं.
बघितली गाडी किती जोरात गेली. आता सापडायची गाडी तेव्हा ती. काय तू तयार लावलंय गाडी, बघितलं का? सगळं नेलंय, काय राहिलं का तू आता? त्या अंगठ्या बी गेल्या सगळ्या.
अहो माझी एवढी मोठी पोत नेली ना.
तुम्हाला काय सांगू नको तसं, तुला काय करत ते कर. तू निघाले तुम्ही रुसून आता, जा तुला काय करत ते कर आता.
काय जाणते गाडी माग, पोलीस कंप्लेंट करू चला आपण.
आता गाडी मोठी गाडी ती, एवढं आता सापडणार होय गाडी तेव्हा ती.
सापडून सापडून जा पटकन, बघा तुम्ही. हे बघ अंगठ्या सुद्धा नेल्या माझ्या.
कुणी सांगितलं तुला घराबाहेर निघायला? तेव्हा त्याला माझ्या समोर चालले नाकावर हे करून.
बया, चुकी तुमची, तुम्हाला म्हणलं होतं ना चला माझ्यासोबत.
आता माझीच चूक आहे परत, एवढं ऊन झालं तरी अजून माझीच चूक आहे.
तुम्ही आता इथपर्यंत आले तर मग जाऊनच आलो असतो ना. तुमच्यामुळे आता मला आणून द्या, मला नका सांगू काय तुम्ही.
अरे चोराच्या कष्ट उलटा बॉम्ब आहे, तुला कळतं का काय झालंय?
काय उलट बॉम्ब आहे, तुम्हाला म्हणले होते का जाऊ आपण दोघं.
बघितलं कितीच नुकसान झालं आता सगळं चोरीला गेलं.
तुमच्यामुळे नुकसान झालं, मला आणून द्या, मला नका सांगू आता.
तशीच मर ना तिकडं, आणून दे मला, काय करा ते कर, मला काय आता काय घेणं देणं नाही राहिलं तू आता.
आता मी काय घालू?
तशीच जा, काय काय लागत आहे तुला तवा? काय बाय आणि काय तू तरा लावले राव हट. हो ती गाडी गाडी तरी साप दिसते का आता? एवढ्या जोरात गाडी गेली ती. कोण होते, ओळखीचे होते का मग? आणि कस काय बसली मग ओळखीत नाही म्हणल्यावर?
पहिले एकटाच माणूस होता,
मग मग तुला बसायची गरज नव्हती, माझी गाडी मागून येते मला गप थांबायचं ना मग.
मला चांगला माणूस दिसला तो,
चांगला माणूस दिसला.
म्हणजे चांगली गाडी, माणूस चांगला असन.
तो बाबा पहिले एकटाच बाबा होता, मग ते मागून दोन दोन जण निघाले एकाकडे, तेवढी मोठी चाकू बाई इथं लावलं होतं. मी तर आज मेलेच असते बाबा, माहिती का?
अरे पण काय गरजच नव्हती, ओळखीची गाडी नाही म्हणलं बसायची.
अहो हे मला काय माहिती आता असे लोक आहेत.
नाही तर मला जाळवायचं होतं, नाही मला तुमच्या गाडी यायचंच नाही, जाईन मी माझ्या पद्धतीने. चालले होते जायचं मग त्याच्यावरच मग.
अहो मी नसतं दिलं, पण एवढा मोठा चाकू गळ्यात लावलं होतं इथं.
तुला तसंच पाहिजे.
त्यांचे तोंड पण बांधले ते, आता कोणी ओळख कस काय ओळखायचं आता आपण?
नाही तुला पण तसंच पाहिजे.
अहो तुम्हाला म्हणले होते ना मी चला म्हणून, तुमच्या चुकीमुळे आज पहा माझा जीव गेला असता आज.
बरं मला लोक सांगू काय तसलं गेलं तर गेलं, तुझ्यामुळे सोनं गेलं, किती किती नुकसान झालंय माझं आता.
माझं झालंय नुकसान, तुमचं नाही झालंय.
तुला गरजच नव्हती काय निघायची घराबाहेर.
पण तुम्हाला म्हणले होते का नाही गरज नव्हती, म्हणजे मग कार्यक्रम होता, आता काय घालून जाऊ मी?
मग आता आता कसं लावलाय तुला कार्यक्रम मग? हा काय करायचं मग आता?
काय करायचं मग आता? जायचं नाही ना?
अजून मी हाऊस राहिलीस का तू कार्यक्रमाला जायची? सगळं गेलं तरी म्हणून तरी बरं आहे आता. हा काय बाय निघ जातो या पद्धतीने घरी, मी नसतो नेत, मी चाललो घरी.
जाऊ दे, चला मग घरी. मला बसू द्या ना.
बसायचं बेसायचं काय, मागाशी कशी रुसून गेली तसंच निघायचं इथं आता इकडे माघारी पण.
अहो मला भीती वाटायला लागली आता.
भीती भीती काय नाही, चाललो मी.
येऊ द्या की बसू द्या ना मला.
नाही नाही म्हणलंय ना, मी नेणारच नाही तुला आता. काय करायचं कर. हो नाही घरी, घरी नाही घरी नाही ये चलत. असंच पाहिजे तुला.
अरे देवा.